नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 6 एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर चाळीसगावचा म्हैस बाजार हा मित्रांनो दर शनिवारी बाजार भरतो. बाजार सकाळपासून भरायला सुरुवात होत नाही मित्रांनो. हा बाजार 9 वाजेनंतर चांगला बाजार भरतो. 9, 9:30 वाजेला, 10 वाजेपर्यंत चांगला बाजार भरतो मित्रांनो. इथं तुम्हाला लागण म्हशी पण पाहायला भेटतील आणि दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. आता उन्हाळ्यामुळे मित्रांनो बाजारामध्ये म्हशी कमी येत आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं खाली आपल्याला काही शेतकऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील आणि वरती व्यापाऱ्यांच्या म्हशी असतात मित्रांनो. हो, काय किंमत आहे म्हशीची?
या काय मला घेत ना.
काका, काय किंमत वगैरे आहे म्हशीची?
1.60.
1,60,000 रुपये. किती दूध येईल?
12 लिटर.
12 लिटर दूध येईल. ही पण आपली का?
आपली जी.
हिची किती सांगायला?
तिची बी 1.60.
तिला पण 12 आहे का?
12.
12-12 लिटर आहे. किती वेताची आहे तिला?
दुसऱ्या तिसऱ्या.
दुसऱ्या तिसऱ्यामध्ये काय? या पण आपल्या आहे का?
नाही नाही,
या दोन आपल्या आहे. आपला व्यापार आहे का शेतकरी?
व्यापारी आहे.
व्यापार आहे का? काय नाव आपलं?
बापू ठाकूर.
नंबर सांगा बरं तुमचा.
9960 9960967249.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
मग होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल.
दुधाची गॅरंटी राहील का आपल्याकडून?
Guarantee, guarantee.
Guarantee राहील, गॅरंटी गॅरंटी. तर मित्रांनो दोघींची 1.60 60 सांगायची किंमत आहे. दोघींना 12-12 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे. ही फक्त सांगायची किंमत आहे, दुधाची गॅरंटी राहणार आहे. हो, काय किंमत आहे म्हशीची? किती किंमत आहे?
70,000.
70,000 रुपये. ऊपर के दिन बाकी है इसके? ऊपर के दिन बाकी है क्या? तर मित्रांनो या म्हशीची किंमत ते 70,000 रुपये सांगताय. हे गाव के रहने वाले का तुम?
मसान मसान.
ऐसा नहीं, चाळीसगाव में रहते क्या?
मसान मसान. कन्नड कन्नड.
कन्नड़, कन्नड़ को रहते.
किती लिटर दूध आहे भाऊला?
हिला 10 लिटर.
10 लिटर दूध आहे का? काय किंमत वगैरे आहे?
1,20,000.
1,20,000 रुपये का? तर मित्रांनो, 10 लिटर दूध आहे म्हशीला, 1,20,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, या वरती शेडमध्ये आपल्याला पूर्ण व्यापारी पाहायला भेटतील आणि काही खाली मोजके शेतकरी आलेले असतात. जर आजच्या बाजारामध्ये शेतकरी आलेले असतील तर आपण त्यांचा पण व्हिडिओ बनवणार आहे आणि काही तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहे मित्रांनो. भैया, क्या कीमत है भैंस की? कितनी कीमत है? 71,000 रुपये. दूध 5-5 लिटर. तर मित्रांनो, 71,000 रुपये म्हशीची सांगायची किंमत आहे. 5-5 लिटर दूध आहे म्हशीला. तर मित्रांनो, तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आजच्या बाजारामध्ये एवढ्या जास्त काही म्हशी आलेल्या नाही मित्रांनो, एवढ्याच म्हशी फक्त. इथं म्हशी आलेल्या नाही एवढ्या बाजारामध्ये. तर तुम्हाला काही लागण म्हशी दाखवतो. तो जो लागण म्हशींचा जो बाजार आहे मित्रांनो, इथं पुढं भरलेला असतो लागण म्हशींचा बाजार. हा इकडं गेटच्या समोर बाजार भरलेला असतो मित्रांनो लागण म्हशींचा.
तर बघू शकता, हे इथं लागण म्हशीचा बाजार आहे मित्रांनो. नमस्कार दादा, नमस्कार.
वस्तू बघा, वस्तू वस्तू आणल्या आज.
वस्तू तर एक नंबर आणली तुम्ही.
हा, ओरिजिनल जाते ना भाऊ, ओरिजिनल जाफर आहे.
ओरिजिनल जाते. किती भाव सांगायला किंमत हिची?
ही 4 महिन्याची आहे आणि ती 6 महिन्याची.
ही 4 महिन्याची, ती 6 महिन्याची.
हा, दोघींचा 75चा भाव आहे.
ही गिरची काय किंमत आहे? दोघींचा 75चा भाव आहे.
हा, 70चा भाव आला तर देऊन टाकू.
70चा भाव आला तर देऊन टाकायची मित्रांनो. क्वालिटी बघा फक्त, एक नंबर, एक नंबरचं म्हशी मित्रांनो.
क्वालिटी आहे ओरिजिनल.
वस्तू आहे.
6 महिन्याची, 4 महिन्याची,
एक 4 महिन्याची, एक 6 महिन्याची मित्रांनो. इकडची 4 महिन्याची, तिकडची 6 महिन्याची. मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो. एका टायमाला 6-7 लिटर, 8 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे.
4 महिन्याची, 6 महिन्याची. ओरिजिनल जात या भाऊ.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
हा
काय दोन आणल्या का तुम्ही आज?
हा, दोनच आले, चांगले आणले पण दोघी.
हो हो. आता कितीपर्यंत मागताय यांना?
अजून तर काही मागणी झाली नाही, आता तुमचं बाजाराची सुरुवात चालू आहे.
असं आहे का? बरोबर.
हा, चेतन गवळी.
चेतन गवडी. नंबर आहे का तुमचा?
नंबर आहे ना, 8459597959.
बोला मग. चालेल, बरं. तर मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी भाऊनी आणलेले आहे.
6 महिन्याची, 4 महिन्याची.
जर म्हशी घ्यायच्या असतील तर भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही.
हे
चेतन गवडी, मोठ्या मापाच्या म्हशी. गेटच्या समोर बाजार भरलेला असतो मित्रांनो. इथं जास्तीत जास्त आपल्याला 30-35, जास्तीत जास्त एखाद्या बाजारामध्ये 50 एक म्हशी आलेल्या असतात मित्रांनो. नाही तर मग 30-35, कधी कधी आजच्या बाजारामध्ये 25-30 म्हशी आलेले आहे मित्रांनो.
4.5, 4.5, 5.
4.5-5 महिन्याची का भाऊ?
हा, 4.5-5 महिने.
4.5-5 महिन्याची का? किती भाऊ सांगायला याची किंमत? सांगायला किती किंमत याची? सांग. 55 सांगायला आहे का? तर मित्रांनो, 55,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जातं. तर इथं चाळीसगावच्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला 45,000, 40,000 अशी रेंजचे पण तुम्हाला लागण म्हैस वगैरे पाहायला भेटेल. आणि दुधाच्या म्हशी तर आपल्याला तिकडे तुम्हाला अगोदर दाखवलेलेच आहे मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा लागण म्हशीचा बाजार आहे मित्रांनो. हा छोटासा बाजार आहे, जास्त मोठा बाजार नाही. सध्या उन्हाळ्यामुळे मित्रांनो बाजारामध्ये म्हशी खूप कमी येत आहे. लागण म्हशी पण कमी येत आहे आणि दुधाच्या पण म्हशी कमी येत आहे.
4 महिन्याची आहे, हिला 7 किलो दूध आहे.
4 महिन्याची, 7 किलो दूध आहे गेला. अरे वा.
तीन तीन एकदम सुखाचं गाडाचं दूध.
तीन तीन एकदम सुखाचं काढायचं.
खाली पावलं लावा तिच्या.
अरे वा, एक नंबर.
एकदम हिशोबात आहे.
हिशोबात आहे.
हो, बघा बघ, दुसऱ्या जाप्याची 4 महिन्याची.
एक नंबर म्हशी. दुसऱ्या जाप्याची 4 महिन्याची का?
हो, पैसे एक बच्चा आली 4 महिने, ही पण चारची.
या दोघी 4-4 महिन्याची आहे का?
हो, दोघी चार चारच्या, ही पण चार.
ही पण चार आहे का?
काढ रे बाहेर, राहू दे. हिला बच्चा पण वाढ
तिला पण बच्चं आहे का? अरे
दर म्हशी,
तर मित्रांनो, ही पण 4 महिन्याची.
दर म्हशी तुझ्या
हिला पण काही दूध वगैरे का?
4-4 महिन्याच्या बघ, 4-4 6 किलो दूध आहे म्हशीला.
हिला पिळून आणेल आहे.
तिला पिळून आणलेली का?
सकाळी धरले.
तिला 3 लिटर दूध आहे. सकाळी अडीच देते, संध्याकाळी 3 देते. हिला पण 3-3 लिटर दूध आहे, बच्चा आहे.
हिला पण 3-3 लिटर आहे, तिला पण 3-3 लिटर आहे. वा.
वडे म्हशी पुढं. 4-4 महिन्याच्या बिया, चार चार. पाळली पोटाखाली पाळली मागत आहे 7,000.
सोनू, सांगायचे त्यांची किती सांगायचे यांची?
कोणती? हिचे सांगायचे 60,000 रुपये, 50-40 द्यायची आहे.
हिचेच हां हां
तिचे सांगायचे 65 आहे, 55 हजाराची आली तर द्यायची.
तिचे 55 आली ती द्यायची, 50 आली ती द्यायची.
हो, हिला 50 आला तर द्यायची. तिच्यासोबत बच्चा पण आहे मोठी सोबत. वड रे म्हशी सर.
तर मित्रांनो, ही मोठी म्हैस सोबत बच्चा पण आहे, बघू शकता, हे वगार आहे.
हिला 6 किलो दूध आहे म्हशी, सकाळच्या अरे.
अरे वा, जबरदस्त,
बघा म्हशी, या म्हशीला पिऊन आली आहे.
एक नंबर.
सकाळी पण तेवढं निघा नाही, संध्याकाळी पण तेवढं दूध निघत.
अरे वा,
वड म्हशी पुढं.
किती वेळ त्याच्या दिवस सोनू भैया?
दुसऱ्या दुसऱ्या वाटे, दुसऱ्या वेताचे हिशोबात आहे आणि खालीच्या लप्पूच्या मागे बाकडा इकडे 50च्या भावाने.
फक्त दुसऱ्या दुसऱ्यामध्ये का? तर मित्रांनो, नव्या म्हशी आहे दुसऱ्या दुसऱ्यामध्ये असं आहे का? तरी गोष्ट आहे. तर मित्रांनो, भाकरच म्हैस 40-50ला विकली जाते.
हिशोबात जोडा आहे. अरे भैया, विचार
तर 4-4 महिन्याची आहे.
हिला बिगर बच्च्याचे इंजेक्शन मारू नका.
बरं,
चालू मोरका बदला रे, चालू गाडीच्या म्हशी आलेले.
ही पण आपली का सोनू भाऊ?
हा, ती पण आपली इथे 5 महिन्याची, 4 महिन्याची, 350, 3च्या वर निघत.
ही 5 महिन्याची का? तर मित्रांनो, ही 5 महिन्याची आहे.
हो, बघा म्हशी. चालते रे पडा खाली. बिगर बच्चे होतं, पाट्यावर दावा टाकली, पाट्यावर दावा टाकली. वड बच्चा पुढं. इकडं वड, इकडं वड, इकडं वड. बघा भाऊ, लावक लुकचं काम नाही आहे. दोघींवर एक एक बच्चा फ्री आहे दोघींवर. रे बा,
तर मित्रांनो, दोघींना बच्चे आहे, तिला पण आहे, तिला वगार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. सोनू भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नंबर आहे ना 9561196495.
चालेल सोनू भाऊ.
सोनोगोवी चाळीसगाव. म्हशीला दूध आहे, आयत्या लागेल कमी दिवसाच्या.
हो हो, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, जर तुम्हाला लागण म्हशी घ्यायची असेल तर सोनू भाऊशी संपर्क करू शकता.
ए
वरकडी बाजार, मालेगाव बाजार, धुळे बाजार आणि चाळीस बाजार, चौकी बाजार करता मित्रांनो ती.
अरे इकडं दोन महिन्याच्या म्हशी आहे संतोष. म्हशी 6-6 किलो दूध आहे. बघा म्हशी.
फुल उन्हाळ्यात येणार.
अरे